मी समाजाचा माझा समाज म्हणून मी मला पण कोणी नाही आहे असं मी वाटतो माझं समाजच माझ्यासाठी आहे परिवार माझं माझे कुटुंब हे माझा समाजच माझं माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षणापासून खूप अडथून द्यायला लागतं त्यामुळं मला नावीला जाणं कुपोषणाला बसावं लागतं समाजाचा मात्र विरोध आहे की तुम्ही बसू नका तुमची गरज आहे मला दहा नंतर आरक्षण मिळालं तरी साधारणपण तुम्ही असं समाज म्हणतो पण ठीक आहे ते त्यांच्या ठिकाणी भावनिक माझ्यासाठी माया करत आहेत भावनिक होत आहेत परंतु त्यांनी भावनिक होऊ नये मी हात चालला त्यांना सांगतो की खूप लेकरांच्या आशा आहेत आपल्या की आरक्षण मिळाल्यावर लेकर अधिकारी होईल खूप मायाबाप वाट बघत आहेत खूप गोरगरीब वाट बघत आहेत कष्टकरी शेतकरी कामगार असले गोरगरीबी वाट बघत आहेत की आपले लिंब होईल आणि त्यांचे स्वप्न साकार करायची जबाबदारी मुलगा म्हणून माझ्या खालीवर म्हणून मी माझी जीवाची बाजी कोणा एकदा लावत नाही जरी मरण आलं तरी या समाजासाठी बलिदान गेलं तरी या समाजासाठी जाईल पण आपण नाही हातायचं समाजाचं स्वप्न पूर्ण करायचं माझं स्वप्नासाठी नाही बसत माझं कुटुंब सुखी राहावं म्हणून मी नाही करत माझा समाज सुखी राहावं ते लेखक सुखी राहावं म्हणून म्हणून मी मरायला नाही देत ही एक गोष्ट खरी की तुम्ही विचारलं की समाजाचा अवपणा तर ते सत्य एक मायापुटी त्यांच्या घरातला मुलगा मला माझ्यावरती माया करतायत प्रेम करतायत म्हणून ते नको मानतायत पण मी सुद्धा त्यांच्याच लेकरासाठी लढतोय हे माझ्या मायबाप समाजानं समजून घ्या माझं स्पष्ट आणि सरळ म्हणणं मला मी आजपासून बोलत नाही कोणत्याच राजकीय पक्षाच्या नेत्याला उत्तर देणार नाही ना सत्ताधाऱ्याला ना त्यांना काय म्हणायचं की म्हणून या भूमिकेवरती मी तुम्ही जे म्हणताय आम्हाला म्हणजे सरकार की तुम्ही राजकीय भाषा बोलायला लागलात आमकं बोलायला लागलात बोलायला लागला ठीक मी माझ्या समाजाला साक्ष ठेवू मी आज जाहीर सांगतो आणि आयोजन लोकमतच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही हा शब्द देवेंद्र फडणवीसांनी साहेबांनी समजून घ्यावा जायचं नाही तुम्ही म्हणताय ना आम्ही राजकीय भाषा बोलतो एक शब्दसुद्धा बोलत नाही मराठा समाजाला साक्षी ठेवू पण मात्र मागण्याची अंमलबजावणी सगळे आता तुम्ही करायचे मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही म्हणून मी पुन्हा जीवाची बाजी लावून आमरण उपोषण करायचं आता एवढं करत असताना तुम्ही जर अंमलबजावणी आमच्या आठ नऊ मागण्या तुमच्याकडे दिलेल्या मराठा आणि कुंभी एकच असे की कायद्याची अंमलबजावणी करायची दोन हजार चारच्या कायद्या दुरुस्ती करायचे तीनही गॅजेट हैदराबाद गॅजेटचं सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सगळ्या सैरिंची अंमलबजावणी आणि कुणी प्रमाणपत्र नोंद द्यायची निघाली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला प्रमाणपत्र द्यायचंय हे सुद्धा शासन निर्णय आपण घ्यायचा सरसकट केसेस मागे घ्यायचे आणि जे काय आणखी शिंदे समितीचा विषय आहे ते जे बाकीचे आठ नऊ दहा विषय ते सगळेचे सगळे सरसकट केसेस माग राज्यातल्या आहे हे विषय तुम्ही अंमलबजावणी करा राजकारणाचा शब्द सुद्धा काढत नाही हे मराठा समाजाच्या साक्षीना सांगतोय आणि मराठा समाज त्यांना विचारून सांगतोय असं सरकारनं आता समजावं पण तुम्ही जर अंमलबजावणी केली नाही तर तुम्हाला मराठा समाज प्रश्न विचारणारे फडणवीस साहेब की आम्ही राजकीय के स्टेटमेंट केलं नाही राजकीय के भाषा वापरली नाही काही बोललो सुद्धा नाहीत आम्हाला राजकारणात जायचं पण नव्हतं आणि भाजप मधला सुद्धा गोरगरीब मराठा प्रश्न विचारणार आहे की तुम्ही ते ओपोशिशनला बसले होते राजकारणात जायचं नाही म्हणून तुम्हाला संधी दिली म्हणजे मी सरकारला संधी द्यायला तुम्हाला माझा जीव जाळतो पण तुम्हालाच संधी, संधी। आमचं देऊन टाका मग आता जर नाही दिलं तर समाज तुम्हाला आता प्रश्न विचारणार आहे तुम्ही का दिलं नाही म्हणजे फोटारडी तुम्ही येत मरा मराठ्यांना अडवण्याचं काम मुद्दाम तुम्ही करताय मराठ्यांना जाणून बुजून त्रास द्यायचं काम तुम्ही करता ही समज तुम्हाला विचारणार आहे आणि मग तुम्ही जर दिलं नाही तर माझ्या नावाने आता मग बोंबलायचं नाही अजिबात पाडितोय आमकं करतोय तमक करतोय मग सांगायचं नाही पाडापाडी म्हणजे काय त्यांना राजकीय प्रवीण साहेबांना सन्यास घेण्याची गरजच नाही ना त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या त्यांच्या भविष्यासाठी आयुष्याच्या लागतात त्या दिल्या पाहिजे जसं की शेतकऱ्यांना सुद्धा आयुष्याची कर्जमुक्ती दिली पाहिजे त्यांना मालाला भाव दिला पाहिजे पाणी दिलं पाहिजे शेतकऱ्यांना लाईट दिली पाहिजे तसंच मराठ्यांना तुम्ही आयुष्याचं द्या ना त्यांचं हक्काचं आरक्षण आहे आणि कुणी एकच हे राहावं हे साध्या माणसाला सुद्धा समजत नाही तुम्ही द्या ना तुम्हाला राजकीय सन्यास घ्यायची गरज नाही जाऊ द्या मागचं जाऊ द्या आता आपण आज आपल्या तुमच्या समक्ष सांगतो की आता आम्ही तुम्हाला ही संधी द्यायच की आम्ही उपोषणला बसलो तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा सगळ्या तुम्ही मान्य करा मराठा समाजाला दिसतय ना कोण फायदा करतोय मराठा समाजाचा तुम्ही नाही दिल्यावर मराठा समाज तुमच्या विरोधात बोलणारच ना सत्ताधारी तुम्ही सत्य राज तुम्ही बसलाय त्या खुर्चीचे हकदार तुम्ही आज तुम्ही राजा आहे तुमच्याकडे पालकत्व आहे तुम्हाला घराना ऐकून घ्यावं लागणार आहे तुम्ही उघडपणा नाही करू शकत मला का प्रश्न विचारला आम्हाला का मानता तुम्या। तुम्ही चुकीच्या माणसाला प्रश्न विचारता तुम्ही चुकीच्या माणसाला मागणी करता चुकीच म्हणू तुम्ही सत्तावरती तुम्ही बसलात पालकत्व तुमच्याकडे आणि हे तुम्हालाच द्यावं लागणार दुसरा काहीच नाही तुम्ही जर असंच शब्द वापरात की चुकी चुकीच्या माणसाला बोलताय तर आणखीन तुमच्याबद्दल गैरसमज समाजात जाणार आहे की तुम्ही मुद्दाम देत नाहीत म्हणून कारण सत्ताधारी तुम्ही तुम्हालाच मागावं लागणार आहे येतेच सोडून दे. नाही नाही आवत नाही. इथेच बोलत रही. हां. इथेच बोलत रही. मला पण नाही. मी कामचा रिपोर्ट म्हणते मी खरेश उत्तर, उत्तर द्यायच खरेश शेवटी फडणवीस साहेबांच्या सगळं हातात मी तर सांगितलं त्या दिवशी कि आमची जबाबदारी नाही कोणाबोल कोणा कोणाच बैठका घेणं सरकारची जबाबदारी बैठका बोलवणं आता अधिवेशन बोलवलं होतं विधानसभा अध्यक्षांकडं मागणी करायला uh, लागते वेळ मागायला लागतो राज्यपालांकडे मग राज्यपालांकडे दिल्याच्या नंतर राज्यपाल महोदय ठरवतात जागा ठिकाणा ही प्रक्रिया आहे इथं uh, कोणी सरकारने बोलायला लागतं सरकार त्यांची पंच आमदारांनी पत्र द्यायची काही गरज नाही जर एकदा सरकारने ठरवलं राज्यपाल महोदयांकडे मागणी केली तर आदिवशी लागू शकतं सरकार त्यांची कायदे नियम बऱ्याच जणांना कळते पण काही नाही वाटत बाबा द्या मला त्या विषयात बोलायचं नाही म्हणलं मी आज त्याच्यामुळं एवढंच आहे की हा नाही मी नाही फोटो बोलत मी तुम्हाला चांगलं माहिती माझ्यापर्यंत चर्चा नाही कसलीच पण काय विषय माझ्यापर्यंत माहिती पण आणि मी काही काहीच लपवत नाही त्यांना पालकमंत्री महोदयाला आम्ही त्यावेळेस ते अब्दुल सत्तार साहेब आले होते त्यांना द्याच हा नाही त्या त्यांना सांगितलं होतं आम्ही आज काल की आरक्षणाच्या विषयात सगळ्या सोयीची आधी सूचना तुम्ही काढली तिच्या अमोर व्हायला पाहिजे तुम्हीच काढली दोन हजार चारचा चा ज्या रे मराठा आणि कुणी एकच आहे तीनही गॅजेट लागू करा तुम्ही पुरावे आणले दा हजार मोरारजी साहेबांनी हैदराबाद तेही लागू करा केसेस सगळ्या मागाय ज्या मागण्या आहेत त्यात ठेवू नका तुम्ही थांबू नका तुम्हाला अशी नाराजी मराठींची भरून नाही तुम्हाला ते द्यावं लागणार आहे नसतं मग आपलं काय विषय राजकारण मला विषय घ्यायचा नाही या काळात मला सरळ सरळ त्यांनी किती समोरून टीका काय के केली दादा तरी पण मी तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो आणि तुमच्या कुणा शब्द वापरतो मी की तुमच्या साक्ष्यानं सांगतो मला आता राजकारण करायचं नाहीये मी फक्त सरकारला संधी दिली की तुम्ही आता द्या तुम्हाला जर मराठ्यांची नाराजी भरून काढायची असली तर मराठ्यांच्या मागण्या पूर्ण करा हो संधी गेलेली नाही अजिबात अजिबात गेले नाही पण नंतर जर तुम्ही आता दिलं नाही तर महा नावाने बॉमलायचं नाही पाडापाडी काय उभा काय कमून केले काय मग बॉम्बलायचं नाही आणि मराठी ऐकून बी घेणार नाही मराठी सरळ सरळ तुमच्या नावाने खडे फोडणार आहेत मग कारण तुम्हाला संधी दिली आणि फडणवीस साहेबांनी समजून घ्या नाही नाही मी सांगितलं ना तुम्हाला ती मी कुठं बोलत नाही मी मी भेटलं मला तरी बांधवाला सांगतो नाही म्हणून तरी भेटतो मी कधी लपून काय ठेवत आणि लपून ठेवत काय कारण मला समाजापेक्षा कोणी नाही एवढा मोठा बलाढ्य समाज आहे आणि त्यांच्याशी आणि तुमच्याशी तुम्ही कधीच काय लपून ठेवत नाही सरळ सरळ आहे तुम्ही जनते दाखवताय आणि मी तुम्हाला बोलतोय म्हणजे मला दोघं सारखे तुम्ही पण आणि समाज पण मी इथं काहीतलं हां प्रत्येका प्रत्येक पक्षाची आमच्या आंदोलनाबरोबर भावना आहे मग आता ते तर योग्य प्रत्येक पक्षाची भावना आहे की आंदोलनाच्या सोबत राहिलं पाहिजे आणि ते योग्य सगळ्यांसाठी असं नाही हो असं नाही असं नाही असं नाही इतके मुरबी नाही बाबा आम्ही जवळ जोडलं मुरबी असे काय साधायला आणि आपले भोळे बाबडे माणसं तर नाही गरीब शेतकऱ्याचा लेख बांधावर खेळलेले पोर आहेत आम्ही आम्ही चिखल बघितलेला आहे कष्ट बघितलेले किती काटे मोडत बघितलेले किती हाल होते हे बघितलेले डाव डुव येत नाहीत आम्हाला पण एक खरं आहे मला के, के की मला माझ्या समाजाला डाग लागू द्यायचा नाही की हे असले डाग लावतात आम्हाला की जातीवाद करायला आमक करायले तमक करायले राजकीय भाषा बोलायली म्हणून एक एक जबाबदार पोरग म्हणून समाजाचं मला सरकारला संधी देणं गरजेचं आहे की आता तुम्ही द्या आम्ही राजकीय भाषा बोलत तुम्ही अधिवेशनाची मागणी केली तुमच्याच माणसानं घ्या अधिवेशन तुम्ही आणि पडू द्या समाजासमोर उघडे गोवांचा बोलत नाही विरोधी पक्षाचा आमदार बोलत नाही सत्ताधाऱ्यांचा नाही हो एकदा दूध दूध का पाणी पाणी आता हटायचं नाही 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 अधिवेशन घ्या मला जायचं राजकारणात मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं आमचं ध्येय माझं पण समाजाचं पण आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे आणि ह्या भूमिकेवर आम्ही ठाम आहे पण आता पुढे काय होईल यांनी नाही दिलं ते समाजाची बैठक घेऊन समाजाला विचारून केलं जाईल पाडायचे कौबा करायचे की समाजाला विचारून निर्णय घेतला जाणार आहे त्याला नावी दे पण आता तरी आता राजकारण डोक्यात नाही राजकीय भाषा मला करायची नाही सरकारला संधी आणि विशेष करून फडणवीस साहेबांना त्यांनी आता द्यावं मराठा समाजाची नाराजी भरून काढावी आणि त्यांचं राजकारण त्याला क्लास देणारा कोणे समाज बघत असतो समाजाचे डोळे उघडे Claro.